टू रूम किचनचा एखादा फ्लॅट, 2-4 एकर कोरडवाहू शेती, एखादी चारचाकी गाडी आणि भौतिक वस्तूंचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो, अमक्या तमक्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. म्हणजे होतंय काय की सुख मिळेल या आशेने माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडतोय, पण सुख काही मिळत नाही, सुखी होत नाही. आपणच म्हणतो की आमच्या लहानपणी खूप मजा यायची, खूप करमायचं, घर भरलेलं असायचं, दिवस कधी मावळायचा ते कळायचंच नाही. मग आता काय झालं? मजा का गेली? एकटं एकटं का वाटतं? छातीत धडधड का होतं? कशामुळे करमत नाही? कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्याच कुठेतरी चुकली. कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठेतरी चुकली. विश्व निर्माण करणं म्हणजे नातीगोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन जाणं, पाहुण्यांचे स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घरच्या उंबऱ्यात चपलांचा ढीग दिसणं, खळखळून हसणं आणि काळजातलं दुःख सांगून मोकळेपणाने रडणं. या गोष्टी जर आपण करू शकलो तर शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणावं. तुम्हीच सांगा, आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टींची वाढ झाली का घट झाली? तुमचं खरं दुःख तुम्ही मोकळेपणाने किती जणांना सांगू शकता? असे किती मित्र, किती शेजारी, किती नातेवाईक आपण निर्माण करू शकलो? खूप कमी, किंबहुना नाहीच. मग आपण विश्व निर्माण केलं का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. मित्र हो, रजिस्ट्रीच्या कागदाच्या फायली म्हणजे विश्व नाही. भौतिक साधनांची रेलचेल म्हणजे विश्व नाही. लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे आणि हिऱ्या मोत्यांचे दागिने म्हणजे विश्व नाही. मुखवटे घातलेल्या चेहऱ्यांची गर्दी म्हणजे विश्व नाही. हे नीट समजून घ्यावं लागेल. हे नीट समजून घ्यावं लागेल.
सत्तेच्या धाकामुळे आणि कामाच्या व्यापामुळे नाती जर दूर जाणार असतील, इतरांना तुच्छ लेखण्यामुळे आणि अहंकारामुळे माणसे जर जवळच येणार नसतील, दुःख सांगायला, मन हलकं करायला जागाच उरणार नसेल, तर आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं का विश्वातून शून्य निर्माण केलं? धन्यवाद. कवितेतले शब्द, आशय जर काळजाला भिडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Hasu ani Aasu या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.